जिंतूर जालना महामार्गावरील चारठाणा पुलावर ट्रक आयशरला मागून धडकून पुलाखाली 40 फूट नदीपात्रात कोसळला. या अपघातात तिघे गंभीर जखमी झाले असून शनिवारी सकाळी 4:30च्या सुमारास ही घटना घडली. दरम्यान ट्रकची केबिन तोडून चालकाला बाहेर काढण्यात आले. यात चालकाचे दोन्ही पाय निकामी झाले असून त्याचा सहकारी देखील गंभीर जखमी झाला. तर आयशर चालकाच्या डोक्यास गंभीर दुखापत झाली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की ट्रक क्रमांक AP 16 TF 6345 हा लाकडी साहित्य घेऊन धुळे येथून आंध्र प्रदेशात जात होता. चारठाणा गावच्या पुलाजवळ हा ट्रक आला असता समोरील ट्रक क्रमांक MH 15 GV 6267 क्रमांकाच्या आयशरला मागून धडकून हा ट्रक पुलावरील कठडे तोडून 40 फूट खोल नदीपात्रात कोसळला. या अपघाताची माहिती नागरिकांनी पोलिसांना दिली. अपघातात ट्रक चालक कृष्णा सत्यनारायण वय वर्ष 50 यांचे दोन्हीही पाय केबिनमध्ये अडकल्यामुळे निकामी झाले, तर त्यांचा सहकारी यामू नागराज वय वर्ष 48 राहणार पालकोटा आंध्र प्रदेश येथील. अपघातात आयशर चालक नवनाथ उगले वय वर्ष 45 राहणार पंचवटी नाशिक याच्या डोक्याला देखील गंभीर दुखापत झाली आहे.